स्वतःला सुधारा की त्या मानाने जग सुधारेलच आपण काय ते सर्व करणारे अशी भावना आपण ठेवतो आणि पुढे दुःख वाट्याला आले म्हणजे वाईट वाटून घेतो ज्याचे फळ आपल्या हाती नसते ते कर्म मी केले असे म्हणण्यात काय पुरुषार्थ आहे मी भगवंताचे कृत्य भगवंताला अर्पण करतो असे म्हणतो याचा सुद्धा अभिमान आपल्याला होतो जगात सात्विक कृतीने वागणारे पुष्कळ असतात पण मी करतो हा अभिमान त्यांचाही ना सुटत नाही खरोखर नुसत्या कर्माने परमार्थ साधत नाही करता मी नाही हे समजणे म्हणजे सर्व साधते नसलेले कर्ते पण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुःखी होतो ज्याच्याकडे करते पण आहे त्याला ते देऊन आपण सुख दुःखात राहावे खोलीतल्या खोलीत जो सुख मानून घेतो तो कैदी खरा सुखात असेल तर आपल्याला वाटते देहाच्या पलीकडे काही नाही असे मानू लागलो आणि विषयातच सुख पाहू हो लागलो तर ते त्या कैद्याप्रमाणेच नाही का पण त्याच्या पलीकडे काही आहे हे ज्याला समजले नाही तोपर्यंत तो हे सुख वाटेल एकदा का बाहेरची हवा कैद्याला लागली म्हणजे तो नाही म्हणणार कैदीपणाच चांगला म्हणून त्याचप्रमाणे एकदा भगवंताच्या आनंदाची हवा लागली म्हणजे माणूस नाही विषयात राहणार चित्त आपल्याला निर्विषय करता येणार नाही पण भगवंताकडे लावता येणार नाही असे नाही गुजार घोड्यांना जसे चुचकारून घेतात तसे मनाला करावे वृत्ती जिथे पालटायला लागते तिथे सावध राहावे भगवंताचे स्मरण चुकले की काहीतरी अवघड वाटायला हवे आज नको वाटणारे नामस्मरण बळजबरीने करावे म्हणजे हवे हवेसे वाटणारे विषय जातात आणि प्रापंचिक अडचणीतून जर आपण मार्ग काढतो तर मग परमार्थाच्या अडचणीला का भ्यावे जर आज आपल्याला विवेकाने सुखी राहता आले नाही तर आपल्याला सुख कधी मिळणार नाही नुसते गिरिकंदरात जाऊन कुठे परमार्थ साधत असतो का जसे असते तर तो माकडांनाही साधला असता खालच्या प्राण्यांना आपले विकार आवडण्याचा विचार नसतो पण मनुष्याला चांगले वाईट कळते त्याला सारासार विचार करण्याची शक्ती आहे ही ज्याच्यावर भगवंताची कृपाच आहे जग सुधारण्याच्या नाद्या आपण लागू नये त्या कामासाठी लोक जन्माला यावे लागतात अगदी आपला मुलगा जरी झाला तरी त्याला योग्य ते सांगून पहावे पण मी त्याला सुधारेन हा भ्रम नसावा स्वतःला सुधारा की ज्या मानाने जग सुधारेलच